नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, काल 16 ऑगस्ट थोर कवी नारायण सुर्वे यांचा काल स्मृतिदिन होता. दुर्दैवाने फार वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे काल लाईव्ह येता नाही आलं किंवा त्यांच्या कवितांवर बोलता नाही आलं. पण त्यांना एक आदरांजली म्हणून आपल्या या कुटुंबाकडून, या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक आदरांजली म्हणून आज त्यांच्या दोन कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि त्याच्याबद्दल थोड्याशा गप्पा मारणार आहे. आपण रसग्रहण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नारायण सुर्वे यांची कविता वास्तवदर्शी आहे. त्याच्यामध्ये आयुष्याचं वास्तव जे आहे ती त्या कारखान्यातल्या भोंग्यासारखी कांठळी वाचते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की त्यांची कविता ही गोड, गुलाबी, मखमली वगैरे अशी नाही आहे. त्यांनी जे वास्तव पाहिलं आहे ते स्पष्टपणे आणि परखडपणे त्यांनी मांडलं आहे. त्यामुळे त्यांच्या दोन कविता पाहू आज आणि त्याचं रसग्रहण करण्याचा प्रयत्न करू. पहिली कविता आहे दोन दिवस आणि दुसरी कविता जी आहे जी मी नुकतीच वाचली, खरं तर आधी वाचली नव्हती आणि ती सादर करण्याचा माझ्या मनात देखील नव्हतं, पण ती वाचल्यानंतर असं झालं की नाही, ही कविता आपण ऐकवली पाहिजे, लोकांपर्यंत ही कविता पोहोचली पाहिजे. असो, पहिली कविता पाहूयात, दोन दिवस. दोन दिवस. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. हिशोब करतो आहे आता, किती राहिले डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बरबाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हर घडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले. दुनियेचा विचार हरघडी केला, अगाध जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. हातभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले.
मित्रांनो, आपण म्हणतो ना की दो दिन की जिंदगानी वगैरे वगैरे वगैरे, हे ऐकण्यापुरतं ठीक आहे, पण ज्या लोकांनी खरोखरीच ज्यांना माहिती नव्हतं की आज मला खायला मिळतंय उद्या मिळेल की नाही, आज माझ्या पोटाला मिळतंय उद्या मिळेल की नाही, ही भ्रांत ज्यांना लागलेली असते त्यांनाच 2 दिवस या गोष्टीचा अर्थ कळेल. 2 दिवस वाट पाहण्यात गेले आणि 2 दुःखात गेले. थोडक्यात तुम्ही 4च दिवस जगले. याच्यावरनं मला एक काय सुचलं माहिती आहे? 4 दिवस कोणाचे असतात? सासूचे असतात. ते झाले की दुसरं कोणीतरी सासू होणार असतं, तिचे 4 दिवस असतात. ते झाले की पुन्हा दुसऱ्या कोणाचे तरी 4 दिवस येत असतात. हे चक्र नित्य नेमाने सुरू असतं. आज तुमचे 2 दिवस आहेत, उद्या दुसऱ्या कोणाचे तरी असतील, परवा तिसऱ्या कोणाचे तरी असतील. हे 2 दिवस माणसाच्या आयुष्याला पुरून उरलेले आहेत. जगणं असं किती असतं? कामगार माणसाचं जगणं असं किती असतं? आपल्याला इथे घरी बसून फारसं कळत नाही. आपण फक्त उमाळे येऊ शकतात आपल्याला, बाकी काही नाही. वास्तव हेच आहे की आपल्याला उमाळ्यांच्या उकळ्या फुटत असतात पाहावं तेव्हा, कारण की आपण त्याशिवाय बाकी काही करूच शकत नाही. असो, पण ज्यांनी हे आयुष्य बघितलेलं आहे तेच फक्त सांगू शकतात की 2 दिवस वाट पाहण्यात गेले म्हणजे कशाची वाट पाहण्यात गेले. मी जेव्हा ही कविता वाचली तेव्हा पहिला प्रश्न हा पडला की 2 दिवस वाट पाहण्यात गेले, कशाची वाट पाहण्यात गेले? ज्याची अपेक्षा केली आहे त्याची वाट पाहण्यात गेले, स्वप्नपूर्तीची वाट पाहण्यात गेले का मृत्यूची वाट पाहण्यात गेले? 2 दिवस वाट पाहण्यात गेले, 2 दुःखात गेले. म्हणजे 2 दिवस मला विचाराल तर मरणाची वाट पाहण्यात गेले आणि 2 दुःखात गेले यासाठी की ते पटकन येत नाहीये, ते सरतही नाहीये आणि उरतही नाहीये. स्वप्न पूर्णसुद्धा होत नाहीये आणि मेली ही स्वप्न बघण्याची सवयसुद्धा जात नाहीये. वाट पाहतोय की कधीतरी माझं पोट भरेल, पण ही भूकसुद्धा मरत नाहीये, खायला मिळतसुद्धा नाहीये. हे त्या कामगाराचं वास्तव आहे जो पोट हातावर घेऊन फिरत असतो. भुकेबद्दल त्याला प्रचंड राग असतो, यासाठी नाही की त्याची भूक भागली नाही, यासाठी की मुळात त्याला भूक लागलीच का? कारण की ती भूक भागवण्याचं सामर्थ्य प्रत्येक दिवशी त्याच्याकडे असेलच असं नाही. हिशेब करतोय आता किती राहिले डोईवर उन्हाळे, असं किती जगायचंय अजून, या जगण्याचा सुद्धा कंटाळा आलाय.
वाट पाहायची पाहायची म्हणजे किती पाहायची? मरणाची वाट बघायला लागणं, मरणाची वाट जी आहे, मरणाची वाट बघणं हे अत्यंत विदारक आहे. आता हिशोब करतोय की आता किती दिवस राहिलेत येत आणि किती डोईवर आता हे उन्हाळे राहिलेत. शब्द पण पहा कसा आहे, डोईवर पावसाळे नाही आहेत. लोक पावसाळे बघतात, पण हा जो दुःखी माणूस आहे, हा जो कष्टकरी आहे, तो उन्हाळे मोजतो. सामान्य माणसं म्हणतात ना, किती किती पावसाळे बघितले, पण यांच्या नशिबात तर फक्त उन्हाळेच आहेत, मग ते उन्हाळेच मोजणार ना, त्याचा हिशोब करतायत. हिशोब करतोय आता किती राहिले डोईवर उन्हाळे. एवढे पावसाळे बघून नाही झाले तेवढे उन्हाळे बघून झालेत, आता आणखीन किती उन्हाळे बघायचे राहिलेत. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. नित्यनेमाचे चंद्र काय येतोच. हां, आता तुम्हाला त्याच्यामध्ये प्रेम, प्रीती, हळुवारपणा, कोणाचा चेहराच चंद्रासारखा दिसतोय वगैरे वगैरे, तारे फुललेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही स्वप्न रंगवताय, रात्र धुंद वगैरे होतीये, ठीक आहे, हे तुमच्यासाठी ठीक आहे, पण आमच्यासाठी तर रोजच चंद्र येतोय, रोजच चंद्र येणार आहे आणि तो रोज जाणार आहे. आम्हाला ह्याच्याने काहीच फरक पडत नाही आहे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, शेकडो वेळा घडलंय, ह्याच्यात नवीन काही नाही आहे. पु ल देशपांडेंनी एक फार मस्त वाक्य वापरलं आहे अंतुपर्वामध्ये, नेहमी तुपाशी खाणाऱ्यास उपाशी राहणाऱ्याचे कौतुक, आम्हाला त्याचे काय, आम्ही सदैव गरिबीत. तसं हे चंद्र तुम्ही कधीतरीच बघता म्हणून तुम्हाला त्याच्यात काय काय दिसतं, आम्हाला काय, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली आहे. आम्हाला याला वेळच नाही आमच्याकडे की चंद्राकडे बघत बसा आणि कल्पना करत बसा, प्रेमाचे बुडबुडे उडवत बसा. आमच्याकडे वेळच नाही आहे प्रेमाचे फुगे उडवायला, तारे फुलले की नवनवीन स्वप्न बघायला, रात्री धुंद वगैरे करायला, कारण की आमचा सगळा वेळ भाकरीचा चंद्र शोधण्यातच गेला आहे. पोटात जेव्हा खळगी पडलेली असते तेव्हा चंद्राच्या आजूबाजूचं खळं दिसत नाही. हे हात माझे सर्वस्व, दारिद्र्याकडे गहाणच राहिले. हात माझे सर्वस्व आहेत. आता याच्यात दोन प्रकारे आपण अर्थ घेऊ शकतो की माझे हात सर्वस्व, थोडक्यात असं की माझ्या हातात माझं भाग्य होतं, अशाही अर्थाने होऊ शकतं. आणि सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले असंही म्हणू शकतो की हे माझे हात कायम सदैव नेहमी त्या दारिद्र्याकडेच गहाण राहिले. त्या दारिद्र्यातनं माझे हात मला परत मिळालेच नाहीत. माझे हात कधी भरलेले मला कधी दिसलेच नाहीत. ते कायम रिकामेच राहिले, गहाण ठेवल्यासारखे. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले.
जो लाचार असतो ना, त्याने जास्त मान वर करून चालत नाही, नाहीतर ती कलम केली जाते. एक उर्दूमध्ये एक शेर आहे, त्याचा मी आत्ता शब्द विसरलो, तर त्याचा अर्थ म्हणजे माझा शेर येतो पण मला नेमका आत्ता आठवेना. त्याचा मुळात अर्थ असा आहे की लाचाराचा उठाव जो आहे तो दुःखातच संपतो नेहमी. लाचारी माणसाचं काही नाही करू शकत. लाचार माणसाचं कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले, हरघडी अश्रू वाळवले नाहीत, पण असेही क्षण आले. दरवेळी काही अश्रू वाळवत नाही बसलो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा कसे दोन अर्थ आहेत पहा. ओघळलेले अश्रू वाळवणे म्हणजे लोकांना दाखवत फिरणे की हे बघा माझ्या डोळ्यात अश्रू आहेत, हाही अर्थ होऊ शकतो. दुसरा अर्थ असाही होऊ शकतो की डोळ्यातल्या डोळ्यातच अश्रू वाळवले, त्यांना बाहेर येऊच दिलं नाही, मनातल्या मनातच रडत राहिलो. हरघडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले. जेव्हा बाकी कशाचीच साथ उरत नाही तेव्हा तुम्ही फक्त रडूच शकता, बाकी तुम्ही काहीच करू शकत नाही. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुनियेचा विचार, आता इथे दुनियेचा विचार जो आहे तो मी समजून घेताना कविता अर्थ घेतला दुनियादारीचा विचार. ज्याच्याकडे रिसोर्सेस ज्याला आपण म्हणतो कमी असतात त्याला ही दुनियादारी जरा बघावीच लागते. त्याला थोडं का होईना सरळ वागून चालत नाही, नाही तर उपाशी मरेल तो. दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. भुकेचं, लाचारीचं, दुःखाचं सत्य कळलं, मी जगमय झालो. जगमय झालोचं हे वाचत असताना मला कुठली पंक्ती आठवली माहिती? ज्ञानेश्वर महाराजांची. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले. ती करुणा जी आहे, ती विश्वातली करुणा जी आहे, ती जशी माऊलींच्या मनी प्रकाशली होती, तसं ह्या विश्वातलं सत्य जे आहे ते नारायण सुर्वेंना दिसलं. ते म्हणाले, मी जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. बरोबर ना? हे वास्तव कळलं. मी मोठा झालो, माझी हीच शाळा झाली. दुःख पेलायचं कसं हे शिकलो. मित्रांनो, ज्या लोकांना दुःख पेलता येत नाही, ते झेलता येत नाही आणि पुन्हा जगावंसं वाटत नाही किंवा जगता येत नाही, त्यांचं फार अवघड असतं. त्यांचं फार अवघड असतं.
दुःख पेलायला शिकता आलं पाहिजे. त्यासाठी आधी मुळात दुःख सोसण्याची सुद्धा तयारी असली पाहिजे. लोक दुःखाला घाबरतात. दुःखाला जर तुम्ही घाबरत राहिले, त्यापासून पळत राहिले, तर त्याला पेलणार कसं आणि झेलणार तरी कसं? आणि त्याला पेललं नाही तर पुन्हा जगण्याची इच्छा कशी निर्माण होणार? जो पडलाच नाही तो उभा कसा राहील? साधी गोष्ट आहे. जो पडलाच नाही तो उभा कसा राहील? ज्याला जमिनीवर पाय टेकणे, गुडघे टेकणे म्हणजे काय माहीत नाही, तो आधार घेऊन पुन्हा उभा राहायचा आणि उठायचा प्रयत्न करेल कसा? दुनियेचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. या जगाच्या दुनियेच्या शाळेत शिकलो. झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. झोतभट्टी, झोतभट्टी म्हणजे आता ही दाहकता पहा कशी आहे. ही सत्याची, ही वास्तवाची दाहकता आहे. त्याच्यात जसं पोलाद शेकून त्याला आकार दिला जातो, त्याच्यावर घणाचे घाव पडतात, आकार काही आपोआप येत नाही. एकतर त्याला साच्यात ओतावं लागतं, नाहीतर गरम तापलेल्या त्या पोलादावरती हातोडीचे घाव करावे लागतात. तसं आयुष्याने त्या झोतभट्टीत मला टाकलं आणि माझं आयुष्य छान शेकून घेतलं आणि जगाने त्याच्यावर घाव केले, घाव केले आणि मी घडत गेलो, घडत गेलो. कारण याच शाळेत शिकलोय ना, दुःख पेलावं कसं. झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसं आयुष्य छान शेकलं. मनसोक्त शब्द काय वापरलाय पहा, छान शेकले. दुःखाचा सुद्धा सोहळा करता आला पाहिजे तो असा. झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकलं. वाह. 2 दिवस वाट पाहण्यात गेले, <laughs> 2 दुःखात गेले. या दुःखाचा भरपूर अगदी आनंद घेऊन झाला, मनसोक्त आनंद घेतला या दुःखाचा. आणि मग आता वाट पाहण्यातच 2 दिवस गेले. कारण की हे दुःख तरी किती सोसणार आहे? ही दाहकता, ही आग किती सोसायची आहे? 2 दिवस वाट पाहण्यात गेले की कधीतरी हा दाह संपेल, कधीतरी या झोतभट्टीतनं बाहेर येईन. पण नाही, आयुष्य मस्त शेकून निघालं. आता बास, मरणाची वाट बघतोय. कारण की दुःखाचे दिवस झाले करून आता 2 दिवस झाले मरणाची वाट बघतोय. 2 दिवस वाट पाहण्यात गेले की हे संपणार कधी, हे चक्र संपणार कधी, आणि 2 दुःखात गेले.
आता मात्र मी वाटच बघतोय, कारण की दुःखात गेले ते गेले, ते काही परत येणार नाहीत. आता वाट बघून जे दिवस निघून गेले तेही काही परत यायचे नाहीत, पण ज्याची वाट बघतोय ते येईना. थोडक्यात वाट बघावी लागतीये हे सुद्धा एक दुःखच आहे. आणि या दोन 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 करत अनेक दिवस असेच चाललेत, असेच चाललेत. मित्रांनो, ही होती नारायण सुर्वे यांची दोन दिवस ही कविता. मगाशी माझ्या वाचनात एक चूक झाली, मी हातभट्टी वाचलं, ते झोतभट्टी होतं पहिल्यांदा वाचलं तेव्हा, माफ करा. दुसरी कविता की जी मी नुकतीच वाचली आणि ती इतकी अप्रतिम आहे की त्याच्यामध्ये एका आदर्शवादी प्रियकराचं मन अगदी एखाद्या पुस्तकाप्रमाणे मला दिसलं. आदर्शवादी प्रियकर म्हणजे काय, आधी आपण त्याच्यावर बोलूयात. कवितेचं नाव आहे तेव्हा एक कर. तेव्हा एक कर, तेवढं कर. खरं तर प्रेम जे आहे ना ते एकतर्फीच असतं. चुकीचा अर्थ घेऊ नका. एकतर्फी म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की दुसऱ्याकडनं अपेक्षा नसते करायची. जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडनं अपेक्षा करता की तोही किंवा तीही माझ्यावर प्रेम करेल, तेव्हा ते प्रेम नाही राहत, त्याला व्यवहार म्हणतात. प्रेम म्हणजे व्यवहार नाही आहे. जेव्हा तुम्ही प्रेम करता तेव्हा निष्काम प्रेम करायचं असतं, की कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करायचं, तेव्हा ते खरं प्रेम. जेव्हा तुमचं मन त्याच्यामध्ये इतकं गुंतत नाही की ज्याच्यावर प्रेम करताय त्याला सुद्धा श्वास घ्यायला जागा उरणार नाही, त्याला खरं प्रेम नाही म्हणत. खरं प्रेम तर त्याला म्हणतात की जेव्हा दुसऱ्याला देखील त्याच्या मनाप्रमाणे प्रेम करण्याची मुभा तुम्ही द्याल तेव्हा ते खरं प्रेम. म्हणून तर गोपिकांनी जे केलं त्याला खरं प्रेम नाही म्हणत, राधेने जे केलं त्याला खरं प्रेम म्हणतात, कारण की राधेने कुठली अपेक्षाच नाही केली. असतील लाख कृष्णे कालिंदीच्या तटाला, राधेस जो मिळाला तो एकटाच उरला. याला कारण आहे.
निष्काम प्रेम केलं म्हणून. त्या निष्काम प्रेम करणाऱ्या या प्रियकराची ही कविता आहे. माणसाचं मन फार विचित्र आहे. माणसाला मोहानी बांधून ठेवलेलं आहे. मोह सुटत नाही, जीव त्या कशात ना कशात तरी अडकून राहिलेला असतो. लोक दशक्रिया विधीचा फार चेष्टा करतात, मला वाईट वाटतं. माझ्यामध्ये ती एक करुण वेळ असते की जेव्हा त्या गेलेल्या माणसाची आप्त मंडळीसुद्धा ही प्रार्थना करत असतात की देवा, या गेलेल्या माणसाचा आत्मा, जीव कुठेतरी अडकलाय या पृथ्वीतलावर, त्याला यातून मुक्त कर, देवा त्याला यातून मुक्त कर. कावळा पिंडाला शिवला वगैरे हे तर झाले, त्याचा एक तो भाग झाला. पण त्याचा उद्देश हा नाही आहे की कावळा पिंडाला शिवला पाहिजे. त्याचा उद्देश हा आहे की जो माणूस आता आपल्यात नाही त्याचा जीव कशात गुंतलेला नको. म्हणजे आपल्या पूर्वीच्या लोकांना, पूर्वीच्या पिढ्यांना ज्यांनी हा दशक्रिया विधी आणला त्यांनाही हे माहिती असतं की होतं की माणसाच्या अपेक्षा, माणसाचा मोह, लोभ त्याच्या मरणानंतर सुद्धा पृथ्वीवरच्या गोष्टीमध्ये अडकून पडलेला असतो. मग प्रियकर आणि प्रेयसीबद्दल काय बोला? माझ्या पश्चात माझ्या प्रेयसीने माझ्याच मध्ये जीव गुंतवून ठेवावा, कारण की मी तिच्यामध्ये जीव गुंतवून ठेवणार आहे. ही अपेक्षा, हे काही निष्काम प्रेम नाही. म्हणून तर कवी म्हणतो किंवा तो प्रियकर म्हणतो, तेव्हा एक कर, तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. तू निशंक मनाने डोळे पूस, ठीकच आहे. 4 दिवस धपापेल, जीव गदगदेल, ठीकच आहे. 4 दिवस धपापेल, जीव गदगदेल. उतू जाणारे हुंदके आवर, कड आवर. उतू जाणारे हुंदके आवर, कड आवर. नवे हिरवे चुडे भर. उगीचच चिरवेदनेच्या नादी नको लागू, उगीचच चिरवेदनेच्या नादी नको लागू. खुशाल, अगदी खुशाल तुला आवडेल असे एक नवे घर कर. मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा एक कर. तू निशंक मनाने डोळे पूस, तू निशंक मनाने डोळे पूस.
इतकी अप्रतिम ही कविता, एवढी छोटी आहे पण इतकी अप्रतिम कविता आहे. कवी म्हणतो की मी जेव्हा अस्तित्वाच्या पोकळीत नसेन तेव्हा फक्त एक कर, जेव्हा मी नसेन तेव्हा तू डोळे पुस, मला तुझ्या डोळ्यात अश्रू बघायचे नाही आहेत. याला म्हणतात निष्काम प्रेम. मला तुझ्या डोळ्यात अश्रू बघायचे नाही आहेत. मला मान्य आहे, मला मान्य आहे, ठीकच आहे. 4 दिवस धपापेल, जीव गदगदेल, मान्य आहे मला, 4 दिवस होईल हे. मगाच्या कवितेत सुद्धा 2 दिवस वाट बघण्यात गेले, 2 दुःखात गेले. 4 दिवस धपापेल, जीव गदगदेल. पण किती दिवस? कुठेतरी तुला थांबावंच लागेल ना. किती दिवस तू अशीच गदगदून राहणार आहेस? किती दिवस तू असं दुःख करत बसणार आहेस? तू जाणारे हुंदके आवर, कड आवर, स्वतःला सावरून घे थोडंसं. तुझं हे असं रडणं, हे धपापून राहणं माझ्याच्याने बघवणार नाही. माझा जीव गुंतलाय ग तुझ्यात, पण इतका पण नाही की तुला माझ्या आठवणींमध्ये तुझा जीव गुदमरून टाकीन. नवे हिरवे चुडे भर. माझ्यामुळे तुझ्या आयुष्याचं विरजण झालंय हे जरी खरं असलं तरी देखील त्याच्यातच पडून राहू नको. नवे हिरवे चुडे भर. उगीचच त्या चिरवेदनेच्या वगैरे नादी नको लागूस. माझ्यासाठी असं नको करूस तू. आयुष्य वैराण झाले तरीही वेलींना बोल देऊ नये. आयुष्य जगण्यासाठी आहे. ठीक आहे, आपला संसार कदाचित नाही झाला पूर्ण, पण म्हणून तू तुझ्यासाठी नवीन संसार न करावा असं थोडीच आहे. खुशाल खुशाल तुला आवडेल असे एक नवे घर कर. आता याच्यात दोन अर्थ होऊ शकतात. नवे घर करणं म्हणजे पुन्हा लग्न करणं असाही अर्थ होऊ शकतो. आणि तुला आवडेल असे नवे घर कर याचा एक अर्थ असाही होऊ शकतो की माझ्या आठवणी ज्या आहेत आजूबाजूच्या त्या सगळ्या पुसून टाक आणि हे घर जे आहे ते नवं कर, कोरं कर, कोरी पाटी कर आणि नव्याने सुरुवात कर. वपू काळ्यांची एक कविता आहे, माफ करा, कथा आहे. त्याच्यामध्ये जेव्हा नवरा जातो तेव्हा ती दोंदेबाई, बहुतेक कवितेचं नाव, जेव्हा नवरा जातो तेव्हा ती बाई जी आधी वेगळी राहत असते, एकदम जणू ब्लॅक अँड व्हाईटच, त्याच्यानंतर ती रंगीत होते. ती नवी कोरी पाटी घेऊन येते बाई.
कारण की तोपर्यंत त्या नवऱ्याने तिला जखडून ठेवलेलं असतं त्याच्या विचारांमध्ये, तत्वांमध्ये. तो गेल्यानंतर ती घरच नवं करून टाकतं, नवीन फर्निचर घेते, नवीन रंग लावते. वपू काळेंनी कथेमध्ये दिलंय. तेही आश्चर्यचकित होतात की ज्या बाईचा नवरा आत्ता गेलाय ती हे काय करतीये, म्हणजे असं कसं झालं, समाजात असं बघायला मिळत नाही. तेव्हा ती म्हणते की जेव्हा ते होते तेव्हा मला हे काहीच करता नाही आलं, आता ते नाही आहेत, आताही करू नको, उगीचच चिरवेदनेच्या नादी लागू नको, खुशाल तुला आवडेल तसे नवे घर कर, मला स्मरून कर. आणि तुला जर त्रास व्हायला लागला ना हे कंसात, हवे तर मला विस्मरून कर, मला विसरून गेलीस तरी चालेल, पण तू सुखी राहा, तू आनंदात राहा. नशिबाचं चक्र असं आहे की मला तो आनंद देता येत नाहीये, पण तू आनंदी न राहण्याचं कुठलंही कारण नाही. माझ्यासाठी चिरवेदनेच्या नादी लागू नको. तेव्हा एकच कर, निशंक मनाने डोळे पुस, डोळे पुस, माझ्यासाठी रडत राहू नकोस. असो. तर मित्रांनो, या होत्या नारायण सुर्वे यांच्या दोन कविता, दोन दिवस आणि तेव्हा एक कर. काल त्यांचा स्मृतिदिन होता, वेळ नाही मिळाला, त्यामुळे त्यांच्या कवितांवर बोलता नाही आलं, कविता सादर करता नाही आल्या काल, पण आज वेळ आहे, आज त्यांच्यावर आपण बोलूयात. तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला मला नक्की कळवा. पुन्हा एकदा नारायण सुर्वे यांना माझ्याकडून, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या कुटुंबाकडून विनम्र अभिवादन, आदरांजली, श्रद्धांजली. पुन्हा भेटूया पुढची कुठली तरी कविता घेऊन, पुढचा कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. पहिल्यांदा जर या चॅनलला भेट देत असाल तर आणखीन उपक्रम जे आहेत, आणखीन व्हिडिओज जे आहेत ते नक्की बघा. आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक देखील करा, शेअर देखील करा. कारण की चांगल्या लोकांच्या, चांगल्या कवींच्या चांगल्या कविता लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे, आपण नाही तर कोण करणार. याच उद्देशाने हे सगळे प्रयोग करतोय. आवडला तर मला नक्की मदत करा. पुढच्याही भेटूयात. धन्यवाद.